ओ पप्पा, रिमोट कुठे आहे हो?
गण्या, बाजूला हो इकडे, मला बातम्या पाहू दे. काही आता मी तुला रिमोट देत नाही, बातम्या पाहू दे मला, हो इकडे बाजूला होय.
अहो पप्पा, मला टीव्हीचा रिमोट नाही पाहिजे, तुमचा रिमोट कुठे आहे ते विचारून राहिलो मी.
हा, माय रिमोट? माय कोणता रिमोट आहे बे गण्या?
अहो पप्पा, मम्मी कुठे आहे ते विचारून राहिलो मी तुम्हाला.
तुझ्या मम्मीला विचारून राहिला तर मग रिमोट कायला बोलून राहिला बे तू, नालाय का?
मग मम्मी का तुमचा रिमोट नाही काय? हा.
काही बी बोलून राहिला का बे मूर्खा तू? गाडवाले का असं बाहेर नको बोलू कोणाच्या देखत. तू आई माय रिमोट कसं काय बे? काही बोलतो नालाय का?
मम्मी तुमची रिमोट नाही तर काय आहे तर? मम्मीने म्हटलं उठ तर तुम्ही उठता, मम्मीने म्हटलं बस तर तुम्ही बसता, मम्मीने म्हटलं की बाहेर जा तर तुम्ही बाहेर जाता, मम्मीने म्हटलं की आज बिलकुल बाहेर काही खायचं नाही तर काही तुम्ही खाऊन येत नाही. मम्मीने जसं सांगितलं तसंच तुम्ही करता, म्हणून तर म्हटलं मम्मी तुमची रिमोट आहे तर.
नालाय का गाढवा, थांब, तुला आता चांगला बजाडतोस मी. हा, तू आईला माय रिमोट रिमोट म्हणतो का तू? थांब सायचं थांब.
मला जर बजाडलं ना पप्पा, तुमच्या रिमोटला सांगेन नाव मी आता हो.
आता गण्या तुला बजाडतोस मी.
काय झालं? काऊन एवढा कल्ला चालू आहे तुमच्या बापले कायचा?
मम्मी, हे पाय, मला पप्पा बजाडतो म्हणतात, मारतो म्हणतात मला.
काऊन हो? काऊन मारतो म्हणता माया पोराले?
अहो संगीते, तू हे गुन्ही पोरग पाहि ना काय म्हणून राहिलं तर. हा, मला म्हणते की तुमचा रिमोट कुठे आहे? हा, मा रिमोट कोणता माहिती आहे का? तू तू माय रिमोट आहे म्हणते तो. बजाडू नाही का त्याला? कोणत्या पाहुण्या रावण्या जगात म्हटलं तर मग खाली पाहायचं हे काम पळ येईल.
आता काय त्यानं म्हटलं म्हणजे काय खरंच रिमोट हाव काय मी तुमचा? माहित आहे ना किती काय ऐकतात माय.
मम्मी पप्पा, तुम्ही भांडू नका ना, पण तुमची दोघांची जोडी मस्त आहे, मम्मी रिमोट आणि पप्पा टीव्ही.